त्यांनी व्यक्त केली. केंद्र सरकारच्या वतीनं हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत असून याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील शिये इथं हर घर तिरंगा रॅली आज काढण्यात आली. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा, तिरंगा डे सजावट, सेल्फी विथ तिरंगा या उपक्रमाचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या वतीनं आयोजन करण्यात आलं आहे.
पुढच्या पिढीला या स्वातंत्र्यासाठी जेणे कोणी जे लोक शहीद व क्रांतिकारकांनी जे बलिदान दिलं त्यांचा एक सन्मान आणि पुढच्या भावी पिढीला कळावा या उद्देशानं आम्ही या तिरंगा रॅलीचं नियोजन केलं होतं.
तिरंग्याचं इतकं महत्त्व आहे की ज्या गीतामध्ये आपण म्हणतो की भारत हा विश्वविजेता आहे आणि हा तिरंगा आपण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला साजरा करतो, पण ही पृथ्वी आहे, हे जो निसर्ग आहे तो रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्या तिरंग्याला वंदन करतो.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा असलेला ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त.